बालभारती कथा विश्व. छान अशी कविता दुपार. सदानंद रेगे, सदानंद शांताराम रेगे. अक्षरवेल, गंधर्व हे काव्यसंग्रह. चंद्र सावली चोरतो हा कथासंग्रह. ही कविता अक्षरवेल या काव्यसंग्रहातून घेतली आहे. दुपारचे निसर्गवर्णन या कवितेतून प्रभावीपणे केले आहे. माथ्यावरती उन्हे चढावे, पावलात सात सावल्या विसाव्या. माथ्यावरती उन्हे चढावे, पावलात सावल्या विसाव्या. घाटावरती शुभ्र धुण्यांच्या पाकोळ्या अन मंद झुलाव्या. घाटावरती शुभ्र धुळ्यांच्या पाकोळ्या अन मंद झुलाव्या. डोंगर व्हावे पेंगुळलेले, पोफळ बागा सुस्त निजाव्या. डोंगर व्हावे पेंगुळलेले, पोफळ बागा सुस्त निजाव्या. अंगणातल्या हौदांवरती तहानलेल्या मैना याव्या. अंगणातल्या हौदांवरती तहानलेल्या मैना याव्या. लुकलुकणारे गोल कवडसे निंबांच्या छायेत बसावे. लुकलुकणारे गोल कवडसे लिंबांच्या छायेत बसावे. खारींचे बावरे जोडपे बकुळीखाली क्षणिक दिसावे. खारींचे बावळे जोडपे बकुळीखाली क्षणिक दिसावे. कुरणांच्या हिरवीत कुरणांच्या हिरवळीत ओल्या ऊनही हिरवे होऊन जावे. कुरणांच्या हिरवळीत ओल्या ऊनही हिरवे होऊन जावे. कुठे कधींचे नांगरलेले शेत पावसासाठी झुरावे. कुठे कधीचे नांगरलेले शेत पावसासाठी झुरावे. छान अशी कविता दुपार. कवी सदानंद रेगे, सदानंद शांताराम रेगे यांची कविता दुपार.